नवरी बाय काय एक्सपिरियन्स शेअर करा थोडाफार. हा? सारखं सारखं थोडीच आपलं येणं होतं मुंबईला, त्याच्यामुळे आता आपण अटल सेतूकडे चाललोय. नाही, साधा प्लेन डोसा, पेपर डोसा एक उत्तम. अरे बापरे, सकाळ सकाळ ऍक्सिडेंट. काय झालंय, रात्रीपासून उचकी चालू झाली, काय कळूनच. पाणी पितोय, गोड साखर खाल्ली, पण उचकीच काय राहीना माझी. राम राम मंडळी, कसे आहेत? मजेत ना? पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आशा करतो तुम्हाला आपले सगळे व्लॉग आवडत असतील. व्लॉग जर आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्कीच करा. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आपण निघालेलो आहोत मुंबईला. का? कारण आपल्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे, त्यासाठी आत्ता आपण निघालोय. आणि 5 वाजता निघायचं होतं ॲक्च्युलीमध्ये. तुम्हाला मी दाखवतो, हे आमचं घड्याळाला काय झालंय काय माहिती. बघा, जवळपास 5:21 झालेत आणि 5 वाजता आम्हाला निघायचं होतं, पण एक अर्धा तास लेट झालेला आहे, कारण उरकता का रस्ता उशीर होतो 100%, कितीही काय करा, कारण लहान मुली आहेत म्हटल्यावरती. साधना पण आवडली बघा, साधनाचा हा असा काहीसा लुक आहे, प्रांजलचा असा लुक आहे. आणि परी काय झोपतीस का काय तू? चल इकडे, तो लुक दाखव तुझा. आणि आमच्या परीचा आत्ता असा काहीसा लुक आहे आणि माझा काहीसा ह्या असा लुक आहे मित्रांनो. म्हणजे हे काय फायनल लुक नाहीये अजून, तिथं जाऊन सुद्धा आम्हाला कपडे चेंज करायच्यात. आत्ता फक्त आपण घरून निघालोय घालून, का कारण परत गाडीमध्ये खराब वगैरे होतील, त्याच्यामुळं आपण घरातून असे कपडे निघालोय घालून. तर चला, जास्त काय आपल्याला उशीर न करता आपण आपलं मार्गस्थ होऊयात, कारण ऑलरेडीच खूप उशीर झालेला आहे. दरवाजा वगैरे खिडक्या लावा, तिकडचं लावलं का? गॅस चेक करा एकदा. तर आता साधना लावते कुलूप वगैरे, आपण जाऊन तोपर्यंत गाडी स्टार्ट वगैरे करूयात. पण आपल्याला तिथं 1 वाजताचं लग्न आहे, पण इथून गाडी घेऊन जायचं आहे घरी. ताडदेवला चाललोय, तिथून घेऊन बांद्र्याला जायचंय नवरीला. विषय असं आहे, मग अंधार आहे, अंधारात काही जास्त व्हिडिओ काय बनवणार नाहीये. हे बघा, ही आपली गाडी. अंधारात काही जास्त व्हिडिओ बनवत नाही आहे, ज्यावेळेस उजेड होईल त्यावेळेस बनवतो. आता सासवडच्या बाहेर जस्ट निघलो, 5 वाजून 38 मिनिटं झाली. तर आता पोचायला आम्हाला किती वाजतात माहीत नाही, कारण काय होतं हायवेला ना ट्रकची गर्दी भरपूर असते या टायमिंगला, त्याच्यामुळे किती उशीर लागतो हे माहीत नाही. पण पोचेल आपण, लवकरात लवकर पोचायचा प्रयत्न करूयात.
आणि आता तोपर्यंत बाकीची झोप तरी काढतील, कारण रात्री झोपच येत नव्हती. सगळं आवरस्तवर करस्तवर तर साधनाला रात्री 1 वाजली, मुली झोपल्या होत्या. आणि परत 3:15 3:30ला साधना उठली, म्हणजे साधारणतः त्याची 2-2.5 तासात झोप झाली. मी आता मगाशी 4:30 4:45ला उठलो आणि आता मी नंतर ना झोपलंच थोडंफार नाही का. तिथं पोचल्यावरती एक तासभर का होईना डुलका घेतला तरी माझे फ्रेश होऊन जाईल. पण अरे गोळ्या राहिलं, घ्यावंच लागणार, पर्याय नाही. गोळ्या राहिल्या मित्रांनो घरीच, गोळ्या आणण्यासाठी जावंच लागणार आहे, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. गोळ्या मोस्ट आहेत. आत्ता माझ्या लक्षात आलं काय राहिलं काय राहिलं. आपण आता पोहोचलोय कोंढव्यात, बघू शकता बऱ्यापैकी चांगलं उजाडलंय. ट्रॅफिक वगैरे अजून तर काहीच नाहीये, फक्त हायवेची गॅरंटी नाही देऊ शकत. हायवेला ट्रक वगैरे खूप असतात. आणि काय झालंय, रात्रीपासून उचकी चालू झाली, काय कळूनच. पाणी पितोय, गोड साखर खाल्ली, पण उचकीच काय राहीना माझी. कशामुळे उचकी लागायला लागली काय कळनाच.
कोण आठवण काढते?
आता कोण आहे माझी आठवण काढायला तेव्हा?
कोण काढते?
कंटिन्यू उचकी चालू आहे. रात्री पण तसंच झालं, हॉटेलवर गेलतो त्यावेळेस. आता पण मागाशी तसंच झालं. मागाशी जी माघारी आम्ही गेलो का, गोळ्या राहिल्या, त्यावेळेस पासून जी उचकी चालू झाली ते अजून उचकी चालूच आहे. अख्खी पाण्याची बॉटल संपवत आणली, पण उचकी काय राहीना. आत्ता हायवेला पोहोचलो आपण. आता मग जवळपास काय ती वारजे माळवाडी नाही का, त्या पट्ट्यात आहे आता. बघू शकतो हे. आता सगळी तर झोपलीत, परी पण झोपली, साधना पण झोपली, सगळे सर्वजण झोपलेत. आपली उचकी काय थांबायचं नाव घेत नाहीये. <laughs> उचकी कंटिन्यू चालूच आहे, काय करणार आता. लागली तर घ्या आता सांभाळून तिला. बापरे, सकाळ सकाळ ऍक्सिडेंट, पलटी झाला बघा.
काय होतं, सकाळ सकाळ झोपेत असतात ड्रायव्हर ना, पाटे पाटे निघतात आणि वाईट डुलका लागला किंवा काय झालं तर अशा घटना घडतात मित्रांनो. त्याच्यामुळं गाड्या चालवताना सावध चालवा, व्यवस्थित चालवा. भले थोडासा उशीर होऊ द्या, काय अडचण नाही, पण नीट झोप काढूनच निघा.
नीट झोप काढा. ये इकडे चल, इकडे ये बघ.
कारण काय होतं, नुसतं ॲक्सिडेंट मागं नुसतं माणसाला दुखापत होणं ती तर लांबचीच गोष्ट राहिली, पण त्याच्या मागं नुकसान एवढं होतं ना भयानक की एक तर सपोज जर एखाद्याची परिस्थिती जी नसेल आणि त्यानं जर लास्ट चान्स असेल की नाही बाबा ही मला ट्रिप मारायचीच, काही करायचंय, आणि अशा टायमिंगला जर अशी गोष्ट घडली ना मित्रांनो, तर अक्षरशः त्या माणसाचं मेंटॅलिटी राहत नाही म्हणावं किंवा काय. अशा बऱ्याचशा काही गोष्टी असतात ज्या घडतात. त्याच्यामुळे जे पण आहे ते व्यवस्थितच चालवा आणि व्यवस्थित अशा म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी, दक्षता तुम्ही 100% घ्या. कारण सकाळ सकाळ अशा गोष्टी खूप घडतात. आणि जेवढे पण माझे ड्रायव्हर मित्र असतील किंवा गाडी चालवणारे मित्र असतील त्यांनी तर ही गोष्ट खरंच आवर्जून म्हणजे पालन करा त्याचं, की एक तर झोप काढा आणि झोप नसेल झाली तर तुम्ही रिस्क काही जास्त घेऊ नका. आणि डुलका वगैरे जर येत असेल तर तुम्ही खरंच गाडी कडेला थांबवून ना तुम्ही झोप काढा आणि नंतरनच जावा. ही मी खरं सजेशन देईल तुम्हाला. तर आता आपण बाणेरमध्ये बघा, जवळपास बाणेर वाकडमध्ये, सॉरी बाणेरच म्हणतोय, आता वाकडमध्ये आपण पोहोचलेलो आहे. ट्रकची आता ट्रॅफिक चालू झालेलं आहे, ट्रक खूप आहेत रोडला, त्याच्यामुळं थोडंसं ट्रॅफिक राहणार, कारण सकाळ पहाटे पहाटे निघतात ट्रकवाले. आणि रात्रीचे तर येताना तर गर्दी असतेच, पण सकाळी जाताना सुद्धा मला वाटलं नव्हतं की गर्दी राहील, पण आहे सकाळ सकाळ ना ट्रकची गर्दी आहे रोडला. आपण पोचलेलो आहोत पहिल्या टोल नाक्यावरती, तळेगाव दाभाडेचा हा पहिला टोल नाका. आणि पहिला टोल नाका आता क्रॉस केलेला आहे, अजून आपलं काही फाट हे नाही झालेलं, काहीतरी म्हणतात. हा फास्टॅग आपण चिकटवलेलं नाहीये, आपलं असं हातातच धरावं लागतंय फास्टॅग, अजून काही चिकटवलेलं नाही. इथं फास्टॅग दाखवतो, दाखव, निघलं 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 बघा. तर थोडासा ब्रेक घेऊया तिथं.
निघायचं तर टोल नाक्यावरचा पहिला ब्रेक होता आमचा. आता दुसरा ब्रेक कुठंतरी नाश्ता वगैरे करण्यासाठी थांबणार आहे. पुढं घाट उतरल्यावरतीच आता डायरेक्ट आपण थांबूयात. थोडासा पुरी नाश्ता वगैरे करतील, साधणार नाश्ता करेल. मला तर काय करायचं नाही, पण काय भेटलंच मला खायला तर खाऊयात.
मी लगेच
जर भेटलंच मला काय खायला तर खाऊयात, नाही तर मग मुलींसाठी आणि साधनाला काय तर नाश्त्याला डायरेक्ट घाटाखाली थांबूयात.
नॉर्मल पाणी आहे का?
आता आपण घाट उतरून खाली आलोय बघा, इथं थांबलोय जेवण काहीतरी म्हणलं नाश्ता वगैरे करावा. मुली उतरतायत. एसीच्या पुढं मोबाईल होता त्याच्यामुळे त्याच्यावरती साचायला लागलं दव, थंड झालाय मोबाईल एकदम. तर आपण जाऊयात आज काहीतरी घेऊयात नाश्त्याला. नाही, साधा प्लेन डोसा, पेपर डोसा एक होता,
पेपर डोसा बड़ा आता है सर। पेपर डोसा एक हाँ, एक सादा डोसा और
प्लेन डोसा एक, उस बटाटा वगैरह आएगा ना उसके साथ?
सादा डोसा में नहीं आता है, मसाला डोसा में बटाटा भाजी आता है।
हाँ वो दे दो मसाला डोसा एक, एक उत्तप्पा दो
एक मसाला डोसा, एक ऑनियन उत्तपम,
आणि एक ज्यूस देऊ मोसंबी का.
एक मौसमी।
बस. तर हे काहीच असं घेतलेलं आहे नाश्ता करण्यासाठी. एक मसाला डोसा, त्यात मसाला सेपरेट घेतला, एक उत्तप्पा आणि एक मला ज्यूस घेतलाय, कारण मला काय खाता येत नाही ना, त्यामुळे ज्यूस पिणार आहे.
हे पकड. टिश्यू पेपर नाही. परीला चम्मच आणि
त्यांना नाही चम्मचची गरज आहे ना, खावा. तर आत्ता वाजलेले हे तर 8:30. ॲक्च्युली तुम्हाला दिसत नसेल याच्यात, पण 8:30 वाजले तर नाही. आता नाश्ता वगैरे झाला, आता आपण निघालो इथून, कारण दुसऱ्या टोल नाक्यावरती आहे. अजून इथून पोहोचायला आपल्याला एक तास दीड तास तरी जाणार आहे. मामांचा फोन आला होता, ते बोलले की अटल सेतूवरून या तुम्ही, तिथून लगेच पोहोचताल. तर बघूयात, गेलो तर अटल सेतूवरून आपण जाणार आहोत. आता जसं योग्य पडेल तसं आपण निघणार आहे इथून, पण बघूया. अटल सेतू आता नवीनच ओपन झालाय, आता 15-20 दिवस महिना झाला मला वाटतंय असेल अंदाजे, नवीन नवीनच ओपनिंग झालंय त्याचं. जर भेटलं तिकडून जायला जमलं तर अटल सेतूवरून जाऊयात, नाहीतर नेहमीप्रमाणे आपण वाशी मार्गे डायरेक्ट ताडदेवला जाणार आहे.
आपण निघालोय अटल टनल मार्गे, अटल सेतू मार्गेच. ट्रॅफिक तुम्ही बघू शकता, हे ट्रकांचं ट्रॅफिक JNPT रोडनं चाललोय ना इथून, त्याच्यामुळे आता ट्रकचं ट्रॅफिक फुल राहणार आहे हा. पण आता आम्ही निर्णय घेतला की इकडूनच जाऊयात, कारण नवीन रूटनं नाही जायचं मग कधी जायचं, आत्ता नाही जायचं तर कधी, त्याचा सारखं सारखं थोडीच आपलं येणं होतं मुंबईला. त्याच्यामुळे आता आपण अटल सेतूकडून चाललोय. तर दाखवता आला तर तुम्हाला मी दाखवेलच अटल सेतू. बाकी ट्रॅफिक न ह्या रूटला ट्रॅफिक राहतच, म्हणजे मला माहिती आहे, कारण JNPT road आहे हा, त्याच्यामुळं चांगलं ट्रॅफिक राहतं. आणि बऱ्यापैकी आता मला वाटतं मुंबईला गाड्या इकडूनच जात असतील अंदाजे, है ना?
आपण म्हणतो पण काय असतं, ज्यावेळी नवीन मार्ग होतो ना त्यावेळी ते त्याच रोडला जास्त ट्रॅफिक असतं.
मग इथून आपण आता अटल सेतूवरती आपण एंट्री करतोय.
एंट्री केलेली आहे.
हा
Welcome to Atal Setu Mahamarg.
400 meters, continue on to Shri Atal Bihari Vajpayee Trans Harbour Link.
आपण चढलेलो आहे बघा अटल सेतूवरती. म्हणजे इथून तर एंट्री झालेली आहे. आता पुढे जाऊन मला वाटतं टोल पण असेल याला बरं का, मला एवढं काय माहित नाही ऍक्च्युली. मी एकच व्हिडिओ पाहिली होती याची, पण तेवढे काय मी मन देऊन पाहिली नव्हती. आता बघूया पुढे गेलं समजेलच. पण हे असं बघू शकता,
Continue on Shri Atal Bihari Vajpayee Trans Harbour Link for 21 kilometers.
मी म्हणत होतो बरोबर आहे मित्रांनो, अर्धा किलोमीटर गेल्यावर ते टोल नाका आहे, म्हणजे याला टोल आहे, ते समोर आपल्या दिसतोय, म्हणजे अटल सेतूला जाण्यासाठी टोल आहे. अरे बा, कारला 250 रुपये मित्रांनो, तेवढं तर आम्हाला यायला लागलं नाही. मारावं लागतंय का काय बॅलन्स, बघूयात. कटिंग झालं तर ठीक आहे, नाही तर मग शेवटी बॅलन्स मारावं लागेल. स्कॅन करा. चला कटिंग झालं, आपण निघालो. 250 रुपये काच दिशेने उडले. तिकडून गेलो असतो तर 50 रुपयात गेलो असतो मित्रांनो, <laughs> इकडून 250 रुपयाचा फाईन बसला. पण असू द्या, चला नवीन काहीतरी आपल्याला बघायला भेटतंय या. तिकडून गेलो असतो तर 50 रुपयात गेलो असतो, इकडून गेल्यामुळं <laughs> 250 रुपयाचा फटका बसला टोलला.
पण ट्रॅफिक
पण चला असू द्या, काहीतरी नवीन बघायला भेटेल इकडून, म्हणून आता चल जाऊयात. आणि ट्रॅफिक पण नाहीये एवढं, तिकडून लय ट्रॅफिक असतं ना, इकडून ट्रॅफिक नाहीये बिलकुल पण.
पण मोठ्या गाड्या अलाउच नाहीत ना, ट्रक वगैरे अलाव नाही आहे तिथं, बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे ताडदेवला त्याच्या घरी. इथून आता नवरीला घ्यायचं आणि तिथून बांद्र्याला जायचं आहे लग्नाच्या हॉलमध्ये. हा पुढं आहे असा काहीसा लग्नाचा माहोल, बघू शकता. हे सगळेजण तयार होत आहेत हात यांच्या मामा. चला, सगळेजण निघाले.
मोकळी नाही.
निघालो आता आम्ही लग्नाला. नवरी बाय, काय एक्सपिरियन्स शेअर करा थोडाफार.
मजेत.
हा?
<laughs>
कलवऱ्यांनाच मागे ठेवलं ना.
कसं वाटतंय, काय वाटतंय?
<laughs>
काही वाटत नाहीये मला.
फर्स्ट टाइम लग्न करायला निघालाय.
मेन म्हणजे नवरीच वाटा नाही. फर्स्ट टाइम लग्न करतायत.
फर्स्ट टाइम, सगळंच फर्स्ट टाइम लग्न करतात.
अरे, फर्स्ट टाइम सगळेच करतात, पण तुझा काय, तुला कसं वाटतंय, फिलिंग कसं आहे, काय?
वेगळा काही.
मला काहीच वाटत नाही, माझं लग्न आहे असं वाटत नाही.
एक्साइटमेंट आहे की नाही आहे? हा,
एक्साइटमेंट अजून तरी नाही मला.
अजून नाही ना?
हे मगरमच्छ के आंसू दिले.
थोड्याच्या रडायच्या नंतर असे काढायचे निघले.
हा, आपल्याला रडण्याचा पण फोटो काढायचा आहे, व्हिडिओ करायचा आहे मेन नवरीची
हा.
आता तर काय असतं, आता आपण थोडं रडायचं, नंतर मग सगळ्यांना रडवायचं.
विदाईचा. हा, सगळ्यांना रडवायचं. हा, ते ठरलेलंच आहे म्हणा.
बरी रडणार ना काय?
किती वाजले?
मम्मी.
12:30 वाजले जवळपास. 12:15ला निघायचं होतं का हो आपल्याला? पोहोचल ना वेळेत?
हं?
2ला जाईन
एकला आपल्याला तिथे हॉलला मिळणार आहे, 1, 1:15ला. त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम असतो.
आता नवरीला सोडायचं हॉलमध्ये आणि आपण गाडीत येऊन झोपायचं निवांत. पहाटे 5 वाजता उठलो या.
<laughs>
माझ्या लक्षातच नाही.
<laughs> सबसे बडा बडा हो गया.
ए गाडीच्या ह्याच्यात आपलं पुढं हे करा, ते
नवरीने बांधलेला ब्रिज.
व्हिडिओच्या नादात नका हे.
नाही नाही, इथून पण दिसतंय ना तसं.
संध्याकाळी लय इथून मजा येते.
होय ना? कार्यालयात पोहोचलोय आपण आता. असा काहीसा हॉल आहे. पर्यंत 150 लोकांचा आहे हॉल हा. तिकडं वरवधूंच ते त्या साईडला बसतात. हा सकाळी साधनाचा आज लोक ते मंगळसूत्र बघ कसं झालंय.
मला उलट करले का?
हा हा ना. घ्यायचं ठरवलं होतं, मग त्यावेळेस ते कॅन्सल झालं आणि त्याच्यासोबत मग म्हणलं कोर्ट मॅरेज तर करणार आहेत तर अशा पद्धतीने करून घेऊ म्हणून काय केलं त्यांनी, त्याच्यासोबत थोडंसं एक रिसेप्शन टाईप म्हणजे लग्नच ठरवलं आहे. म्हणजे हळद काल झाली होती, त्या हळदीचं आज एकमेकांना आत्ता लावायची चालली होती. आता लग्नाचा जवळपास कार्यक्रम उरकलेला आहे. आता जेवण वगैरे चालू झालेलं आहे तिकडं. हां, आता थोड्या वेळानं आपल्याला पण जेवण करायचं. मला तर काही जेवायचं नाहीये. परीचे नखरे बघा, परीचे कसे चाललेत का? काय करते? काय लावती? Eye shadow.
अजून काय लावते?
हे जेवण, सगळं जेवण करतोय आम्ही सगळेजण. नवरीला घालवायचा कार्यक्रम आता चालू आहे. आपण गाडीत येऊन बसलोय, कारण गाडी पार्किंग केली होती लांब, तिथून जाऊन गाडी घेऊन आलोय. आता इथं लावली, अजून पण कार्यक्रम चालूच आहे. खूप छान असं लग्न झालं मित्रांनो, मजा आली लग्नाला. आणि आता इथून आता परत आता आत्याच्या घरी जायचं आहे आणि तिथून आपण डायरेक्ट निघणार आहे घरी. व्हिडिओ किती लांब होईल मला माहीत नाही, जेवढा बनवता येईल तेवढा आपण बनवूयात. ठीक आहे, जास्त लांब बनवण्यात काय मजा नाही आहे. पण मस्त लग्न झालं, छान लग्न झालं, जेवण चांगलं होतं मित्रांनो. आज 5 दिवसानंतर ना आज जेवण केलं आहे मी, ते पण भात आणि ते भाजी होती, त्याचा ग्रेव्ही आणि भात नुसता गिळला आहे आणि गुलाबजाम खाल्लेत. आज 5 दिवसातून आज जेवण झालंय, तेव्हा कुठंतरी आज बरं वाटतं मित्रांनो, नाही तर पोटात इतकं कालावल्यागत होत होतं भयानक. मस्त वाटलं, सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या.
मामानं म्हणजे ते म्हणतात ना, एक प्रकारे ते म्हणतात ना, एका मुलीचं लग्न करून देणं एका बापाला, एका वडिलांना किती म्हणजे हृदयाच्या ह्याच्यावरती म्हणजे दगड ठेवून बाप विदाई करत असतो मुलीची. तर आयुष्यभर म्हणजे ते लहानाचं मोठं करणं, शिक्षण करणं, त्याच्यानंतरनं ते दुसऱ्याच्या हवाली करणं. मला पण दोन मुलीच आहेत. म्हणजे त्या बापाचं दुःख फक्त एक बापच ओळखू शकतो ज्याला मुली आहेत. आणि ज्यांना पण ज्यांना पण मुली असतील त्यांना त्या गोष्टीची खरंच म्हणजे माहिती असेल की किती ज्यावेळेस म्हणजे सगळे आनंदात असतात, पण एक बाप एक असा असतो की ते म्हणतात ना, मुलापेक्षा जास्त जीव बापाचा मुलीवरती असतो. आणि तो क्षण जो असतो मग तो खूप जबरदस्त असतो मित्रांनो. तर आता ही सगळी आलेली आहेत, आता आपण इथून निघूयात. आपली गाडी पार्क केली आहे. हे इम्पेरियल टावर बघू शकता. विषय असा आहे की आपण मगाशीच घरी आलो होतो, 7, 7:15च्या दरम्यानच घरी आलो होतो. त्याच्यानंतर ना व्हिडिओ काय बनवली नाही, काय नाही. विषय फक्त काय झालं, कारण सगळ्यांचा जो माहोल होता, एक तर आत्याची मुलगी म्हणजे आमच्या मामाचं माझं जास्त पटतं, सगळे असे नाराज होते, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर काय व्हिडिओ नाही बनवता आला. आणि आता बाहेर आलतो, कारण आता वाजले जवळपास 11. गाडी म्हणलं पार्किंगला आहे आपली, कारण आज तर मुक्काम मामा म्हणले आज मुक्काम करा, तुम्ही पण गेला तर लय येड्यागत होईल, म्हणजे नाही का थोडंसं एक एकटं वाटेल, म्हणून आज आम्ही मुक्काम केला आहे. उद्या सकाळ सकाळ पहाटे 5 वाजता इथून निघणार आहे, डायरेक्ट सासवडला जाणार आहे. तर म्हणून आज आपण इथं मुक्कामाला थांबलो या की बाबा त्यांना पण बरं वाटावं. इतकं गरम होतंय भयानक की जवळपास घामाने मी आज दिवसभरात 3 ते 4 वेळा आंघोळ केली नुसत्या घामानच. का केलं? गरम होतंय ना? होतंय गरम? नाही होतोय तुला? मला बघ घाम. हां, तर व्हिडिओ बनवणे मला काही योग्य नाही वाटलं, कारण कसं होतं विषय, तर एक वातावरण जे असतं ते जरा वेगळं असतं, म्हणून आज मुक्काम करायचा आम्ही निर्णय घेतला. उद्या सकाळ पहाटे 5 वाजता इथून निघणार आहे. लग्न खूप छान झालं आणि चांगल्या पद्धतीचं लग्न झालं. ते म्हणतात ना, एखाद्या घरामधले म्हणतात ना, एक थोरली मुलगी ज्याला पहिल्यापासून आपण जीव लावत आलो आहे आणि तिचं लग्न करून ती दुसऱ्याच्या घरी जाणं ऑफकोर्स साहजिकच आहे की एक माइंडमध्ये किंवा ते मनाला कसं तरी फील होतं. मगाशी मामा रडले, आत्या पण रडली.
खूप वाईट वाटलं मला. पण एक गोष्ट चांगली पण झाली की लग्न व्यवस्थित झालं, अडचणी अडीअडचणी काही नाही, एकदम सफासुखी सर्वजण जिकडच्या तिकडं, म्हणजे झालं सगळं व्यवस्थित. तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली, चांगली वाटली, वाईट वाटली, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊया आपण. तोपर्यंत बाय बाय आणि बाय.